नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज 80 पुरंदर तालुका प्रतिनिधी योगेश आंबवले. आज वारवडी गावामध्ये विजयबापू शिवतारे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिर ठेवलेले आहे.
रक्तदान श्रेष्ठदान असे का म्हणतात याचे प्रत्यय आपल्याला कोरोना काळात पाहावयास मिळाले आहे. यामुळे वारवडी गावात आज विजय बापू शिवतारे विद्यमान आमदार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मरीआई माता प्रतिष्ठान व लोककल्याण संस्था वारवडी यांच्या वतीने वारवडी गावाच्या ग्रामदैवत असलेल्या मरीआई माता मंदिर शेजारी असलेल्या आविष्कार फार्म हाऊसमध्ये रक्तदानाचे आयोजन करण्यात आले आहे.
या कार्यक्रमाच्या प्रमुख निमंत्रणामध्ये आविष्कार डेव्हलपरचे प्रमुख श्री संजय बुबसाहेब, शिव कामगार सेना पुरंदरचे अध्यक्ष श्री दीपक आंबवले, शिवसेना नेते अविनाश वाडकर, ALFAAZ TIMESचे पुरंदर तालुका प्रमुख योगेश आंबवले, शिवसेना शाखा प्रमुख संदीप वाडकर, शिवसेना नेते सागर वाडकर, कैलास वाडकर, प्रदीप येवले, सागर आंबवले, संजय आंबवले, निवृत्ती आंबवले, रफिक शेख, राजू वाडकर, सोपान वाडकर, सोपान आंबवले, तेजस आंबवले, बंटी आंबवले, विशाल वाडकर, योगेश स्वर्गे, दिलीप वाडकर, वैभव वाडकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी या उत्तुंग अशा रक्तदान शिबिराच्या आयोजनात मोलाचे सहकार्य केले. मरीआई माता प्रतिष्ठान व लोककल्याण संस्थेच्या माध्यमातून हे चौथे वर्षे अखंडित रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. सर्व रक्तदान करताना यावेळी बक्षीसही देण्यात आली.
मी संजय बुब. विजय बापू शिवतारे साहेबांचं 24 डिसेंबरला वाढदिवस असतो सालाबादप्रमाणे. तर त्या वाढदिवसानिमित्त आमच्या इकडचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी प्रोग्राम अरेंज करतात रक्तदान शिबिरचं. त्यानिमित्ताने आमचं छोटंसं फार्म हाऊस आहे, त्याच्यात ते येतात. तिकडं आम्ही त्यांना ती फॅसिलिटी प्रोव्हाइड करून देतो. आणि बापूंचं कायम आम्हाला सहकार्य आणि प्रेम आहे, एक आदर्श आहे, त्यामुळं आम्ही सगळं मनापासून करतो त्यांचं काम. आणि ही कार्यकर्ते सगळे भरपूर झटतात त्यासाठी आणि आम्हाला मदतसुद्धा करतात.
मैं रिया संजय बूब बोल रही हूँ और आज शिवतारे साहब के बर्थडे के जन्मदिन पर हमने ये ब्लड डोनेशन कैंप होस्ट KIA है एट आविष्कार फार्म्स. ये होस्टिंग का तो एक पार्ट था, बट ये पॉसिबल नहीं होता था अगर हमारे सब यहाँ के जो रहवासी है उनका हमें सपोर्ट नहीं मिलता था. और मैं सबको धन्यवाद देना चाहती हूँ कि हम ब्लड डोनेशन के लिए आए और ये एक नेक काम में हमारे सहायता कर रहे हैं. Thank you.
मी अविनाश वाडकर, वारवडी गावचा शिवसेनेचे नेते. सालवादप्रमाणे यंदाही बापूंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भव्य रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि ह्या रक्तदान शिबिरासाठी आपल्या तालुक्यामधून आपले शिवसैनिक म्हणा, सर्व पदाधिकारी म्हणा, उत्स्फूर्त सहभागी घेतात. वाढदिवसानिमित्ताने बापू बी आवर्जून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात.
जय महाराष्ट्र. मी दीपक सुरेश आंबवले, विद्यमान आमदार आदरणीय नामदार विजय बापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही दरवर्षी भव्य रक्तदान शिबिर भरवीत आहे. ह्या वर्षी पण आम्ही रक्तदान शिबिर चांगल्या प्रकारे भरवीत आहे. ह्या कार्यक्रमासाठी संजय बुब साहेब यांनी आम्हाला खूप चांगले सहकार्य केले, म्हणून त्यांचे मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे वारवडे गावचे ग्रामस्थ आणि कंपनी मित्र परिवार, पंचक्रोशीचे शिवसेना नेते यांनी रक्तदानासाठी रक्तदाते म्हणून येऊन विशेष सहकार्य केले, म्हणून त्यांचे पण मनापासून धन्यवाद.
मी आशिष जयवंत जाधव, आता WM कंपनीमध्ये कामगार युनिटचा अध्यक्ष आहे. तर मी दरवर्षी सालाबादप्रमाणे ज्या वेळेला बापूंचा वाढदिवस असतो त्यावेळेला वारवडी गावचे जे ग्रामस्थ जे जे नियोजन करतात त्याला म्हणजे कंपनीतून बरेच लोक आमच्या सहकार्यानुसार आम्ही मित्रपरिवार सगळे येऊन त्या रक्तदान शिबिराला आम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद देतो. आणि माझे जे मित्रमंडळी आहेत कंपनीतील, जे इथं रक्तदान करण्यासाठी येतात त्यांचं मी मनापासून आभार मानतो व हे जे कार्यक्रम ज्यांनी केलेला आहे त्यांचेही मनापासून मी आभार मानतो.
मी राजू शिवाजी वाडकर, आदरणीय विद्यमान आमदार माननीय विजयबापू शिवतारे यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून आपण इथं रक्तदान शिबिर माननीय दीपक शेठ आंबवले यांच्या मार्फत आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे येथे भरवतो. आता हे चौथं वर्ष आहे. आता इथून पुढं पण आम्ही या प्रगती करू आणि भरपूर लोक इथं येतात रक्तदान करायला आणि बाकीच्या सर्व कार्यकर्त्यांचं, आलेल्या सर्व रक्तदात्यांचं असं सहर्ष असं स्वागत आणि माननीय विजयबापू शिवतारे यांचंही सहर्ष असं स्वागत होणार आहे थोड्या वेळाने.